तुम्हाला खरंच वाटतंय का की इंग्लिश एक प्युअर लँग्वेज आहे? तुम्हाला शिकवलं गेलं आहे की इंग्लिश Grammar Perfect असलं पाहिजे, उच्चार म्हणजे प्रनन्सिएशन परफेक्ट असलं पाहिजे, हो ना? पण हे विसरा आता सगळं, कारण मी आता जे सांगणार आहे त्याने तुमचं परफेक्ट इंग्लिश बोलण्याचं स्वप्न मोडणार नाहीये, पण त्याची चिंता नक्की तुमची दूर होईल. What if तुम्हाला मी सांगितलं की 90% इंग्लिश ही चोरलेली भाषा आहे? शॉक बसला? हो, हे मी नाही म्हणत आहे, हिस्ट्री सांगते. इंग्लिश ही एक प्युअर लँग्वेज नाही आहे, ती एक ग्लोबल खिचडी आहे. आणि हीच गोष्ट तुम्हाला शिकवणार आहे की तुम्ही इंग्लिश बोलताना सगळ्यात मोठी चूक कुठे करता. पुढच्या 15 मिनिटात मी तुम्हाला इंग्लिशचा तो इतिहास सांगणार आहे जो तुमच्या क्लासरूममध्ये कोणीही शिकवला नाहीये तुम्हाला. आणि या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला कळेल की इंग्लिश शिकण्यासाठी चुकीचं असणं हेच बरोबर कसं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याच्या आधी मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला इंग्लिश बोलायची भीती कधी वाटते? म्हणजे मीटिंगमध्ये असताना, बॉस समोर किंवा एखाद्या पार्टीमध्ये किंवा कुठल्या तरी मीटिंगमध्ये डोक्यात वाक्य बरोबर येतं पण तोंडातून शब्दच फुटत नाहीत आणि मग येतो एक विचार, लोक हसतील, माझं इम्प्रेशन काय पडेल, माझं Grammar तर नाही चुकलं. आपल्या मराठी जणांचा ना हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आपण इंग्लिशला एक सब्जेक्ट म्हणून बघतोय, एक परीक्षा म्हणून बघतो फॉर एव्हर, जिकडे 100पैकी 100 मार्क्स मिळाले तरच तुम्ही पास. पण ही परफेक्शनचा खेळ आहे अहो. तुम्हाला कॉन्फिडंट तुम्ही कधीच बनणार नाही तुम्ही असा विचार केलात तर. तुम्हाला कायम स्टक फिलिंग येईल तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या कॉन्फिडन्समध्ये. हे परफेक्शन इंग्लिशचा जो विचार आहे ना तो जाऊ दे, हे कशाला हवा आहे तुम्हाला? तर आता इमॅजिन करा, इंग्लिश एक नदीच्या प्रवाहासारखी आहे. म्हणजे तिची सुरुवात झाली जर्मॅनिक ट्राईब्सपासून, अँग्लो सॅक्सन्स. तेव्हाचे शब्द खूप सिम्पल होते, जसं की man, woman, house, eat, drink, एकदम बेसिक. पण मग आला मोठा ट्विस्ट, इयर 1066. फ्रान्सचा राजा ऑलमोस्ट 300 वर्ष इंग्लंडवर राज्य करत होता. राजा, कोर्ट, सरकारी कामं, कायदा व सुव्यवस्था हे सगळं फ्रेंचमध्ये, आणि सामान्य जनता ती तिची जुनी इंग्लिश म्हणजे अँग्लो सॅक्सन बोलत होती. आता इंग्लिशने काय केलं, अडॅप्ट केलं, बॉरो केलं. त्यावेळी सामान्य लोक पाळीव प्राण्यांना काऊ, पिग, शीप अशा नावाने उच्चारायचे. पण जेव्हा प्राणी राजाच्या टेबलवर जेवण म्हणून आले तेव्हा ते झाले बीफ. हा फ्रेंच शब्द आहे, बीफ. पोर्क फ्रेंच शब्द आहे पोर्क. मटन फ्रेंच शब्द आहे मटन. गंमत बघा, मटन हा शब्द आपल्याकडे किती कॉमन आहे, पण तो फ्रेंच शब्दावरून आला आहे. इंटरेस्टिंग आहे ना? तर आता एकाच देशात दोन शब्द, कारण इंग्लिशने जज नाही केलं, इंग्लिशने फक्त ॲब्झॉर्ब केलं. Government, justice, parliament, army, fashion हे सगळे शब्द फ्रेंचमधून आलेले आहेत. ही तर सुरुवात होती. मग आला रेनेसन्स. यांनी शिक्षण, विज्ञान म्हणजे सायन्स, कला म्हणजे आर्ट्स यांचा प्रसार झाला. आता या रेनेसन्सचा अर्थ तुम्ही मला गुगल करून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, आत्तापुरतं पुढे जाऊयात. रेनेसन्सचा अर्थ कमेंट करून सांगा. पण आता शिक्षण, विज्ञान म्हणजे सायन्स किंवा आर्ट्स यासाठी नवीन शब्द कुठून आणायचे? इंग्लिश परत बॉरो करायला गेला. कुठून? लॅटिन आणि ग्रीकमधून. सगळे मोठे मोठे शब्द, philosophy, democracy, biology, astronomy, telephone, photograph, हे सगळं इम्पोर्टेड आहे. इंग्लिशने परत विचार नाही केला, अरे हा माझा शब्द नाही आहे, माझ्या भाषेतला नाही आहे. इंग्लिश भाषा काय म्हणाली, गरज आहे, मी घेणार दुसऱ्यांकडून. आता इंग्लिश जगभरात फिरली आणि तिने प्रत्येक कल्चरमधून शब्द उचलले, एस्पेशली आपल्या इंडियामधून. हो, तुम्हाला वाटत असेल बंगलो हा शब्द इंग्लिश आहे, हा आपला शब्द आहे. जंगल, वरांडा, शॅम्पू, शॅम्पू हे चंपीपासून आलंय. लूट, लूट तर आपला मराठी शब्द आहे. हे सगळे ना शब्द जे आहेत त्या स्टँडर्ड इंग्लिशचा भाग आहे. पजामाज, अवतार, गुरु, कर्मा, निर्वाणा, जगरनट म्हणजे जगन्नाथ, लिस्ट खूप मोठी आहे. इंग्लिशने ना जॅपनीजमधून काराओके, सुनामी हे शब्द घेतले, स्पॅनिशमधून गोरिल्ला, टोर्नॅडो हे शब्द घेतले, डचमधून यॉट, कुकी हे शब्द घेतले. So my point is, English ही कोणाच्या एका बापाची प्रॉपर्टी नाही आहे. तिचा स्वभाव हा चोरण्याचा किंवा अडॅप्ट करण्याचा आहे. एक सर्वायवर लँग्वेज आहे इंग्लिश म्हणजे. ओके ऐश्वर्या, हिस्ट्री तर आता मस्त होती, पण याचा आता माझ्या इंग्लिश शिकण्याशी काय संबंध असं तुम्ही विचाराल तर संबंध आहे, खूप डीप संबंध आहे. हा आहे तो वाव फॅक्टर जो तुम्हाला कुठे सांगितला जाणार नाहीये. Lesson number 1 is perfection is a myth. आपण मराठी लोक इंग्लिश बोलताना एवढं का घाबरतो? कारण आपल्याला परफेक्ट बोलायचं असतं. पण जी लँग्वेज स्वतःच परफेक्ट नाही आहे, जी लँग्वेज स्वतः इतक्या सोर्सेसमधून आली आहे, तिचे रूल्स तुम्ही परफेक्टली का फॉलो करायचे? इंग्लिशचा जन्मच मिस्टेक्समधून झाला आहे, अडॅप्टेशनमधून झाला आहे. सो चुका करायला अजिबात घाबरू नका. चुका करणे हा इंग्लिश शिकण्याचा पार्ट ऑफ the process आहे. Lesson number 2, it is about communication and not grammar. इंग्लिशने हजारो शब्द का घेतले? फ्रेंच, लॅटिन, हिंदी, मराठी, कारण तिची गरज होती, तिची कम्युनिकेशनची गरज होती. तुमचा फोकस पण ग्रामरवर नाही तर कम्युनिकेशनवर पाहिजे. तुम्हाला काय म्हणायचं आहे ते समोरच्याला कळलं पाहिजे, बास एवढंच. तुम्ही ही गो असं म्हणाला का he goes असं म्हणाला, समोरच्याला मेसेज पोचला ना, झालं तर मग.
मग सुरुवातीला तेवढं पुरेसं आहे. Grammar इम्पॉर्टंट आहे, पण ते तुमच्या कॉन्फिडन्सला हॅम्पर नाही केलं पाहिजे, कॉन्फिडन्सला किलर नाही बनवलं पाहिजे. Lesson number 3, be a borrower, not a student. आता इंग्लिश कशी मोठी झाली बघा, बॉरो करून. तुम्ही पण शब्द बॉरो करा, वापरायला सुरुवात करा. व्हिडिओ बघितला, नवीन शब्द शिका, इमिजिएट वापरा, तो परफेक्ट वापरेपर्यंत थांबू नका. इंग्लिश ही एक टूल आहे. जसं आपण ना हातोडी वापरतो, आता ती कशी बनली, कुठून आली हे इम्पॉर्टंट नाही आहे. सो तुम्हाला जी सर्वात मोठी भीती आहे की लोकं हसतील, त्या लोकांना स्वतःलाच माहिती नाही आहे की इंग्लिश कशी बनली आहे. सो नेक्स्ट टाईम तुम्हाला जर कोणी चुकांवर हसलं तर मनात म्हणा, इंग्लिशने स्वतः हजारो वर्ष चुका केल्यात आणि अडॅप्ट केलंय, तर मी तर अजून शिकतोच आहे ना. पण मला माहिती आहे की हा माइंडसेट चेंज करायला एक साथी म्हणजे कंपॅनियन लागतो, एक योग्य गायडन्स म्हणजे मार्गदर्शन लागतं. तुम्हाला अजूनही जरा अडकल्यासारखं वाटतंय का, किंवा तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही आतापर्यंत खूप क्लासेस केले पण कॉन्फिडन्स अजून काही येत नाहीये? तुम्हाला असं कोणीतरी पाहिजे जे तुमचे पेन पॉईंट्स समजून घेऊन तुम्हाला शिकवेल. तर मी स्वतः या फ्रस्ट्रेशनमधून गेलेली आहे आणि म्हणूनच मी आपले कोर्सेस डिझाईन केलेले आहेत. आमचे 2 कॉम्प्रिहेन्सिव्ह रेकॉर्डेड कोर्सेस आहेत ज्यांची व्हॅलिडिटी पूर्ण एका वर्षाची आहे. यात 55पेक्षा जास्त व्हिडिओ लेसन्स आहेत जे तुम्हाला लागणारं Grammar आहे, डेली यूज आहे, ते सगळं काही कव्हर करतात. आज आमच्यासोबत 10,000पेक्षा जास्त स्टुडंट्स जॉईन झालेले आहेत ज्यांनी कोर्सेसचा फायदा घेतला आणि त्यांचा कॉन्फिडन्स पण वाढलेला आहे. तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड करायचा असेल तर याच्यामध्ये मी अजून 52पेक्षा जास्ती टेस्टसुद्धा इन्क्लूड केलेल्या आहेत आणि कोर्स कंप्लीट केल्यावर तुम्हाला एक सर्टिफिकेटसुद्धा मिळणार आहे. तर तुम्हाला खरंच तुमच्या करिअरमध्ये पुढे जायचं असेल, तुम्हाला ही स्टक फिलिंग घालवायची असेल तर ॲप नक्की डाउनलोड करा. सगळ्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत आणि तुम्ही ॲप डाउनलोड कराल तेव्हा तुम्हाला आमचा एक व्हॉट्सॲप नंबरसुद्धा मिळेल. त्या नंबरवर तुम्ही मेसेज करा आणि काही स्पेशल डिस्काउंट्स आहेत का याची माहितीसुद्धा काढून घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्हाला माहिती होतं का की इंग्लिश एवढी बॉरोड आहे हे मला कमेंट करा आणि तुमचा फेवरेट बॉरोड इंग्लिश शब्द कोणता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. माझा फेवरेट वर्ड तर शॅम्पू आहे. आज आपण इकडेच थांबतोय. नेक्स्ट टाइम पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एक नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत keep practicing and be a borrower, be a communicator. Take care.